मालेगाव अत्याचार प्रकरणाला नवं वळण. आज अचानक या प्रकरणाचा साक्षीदार कोण याविषयी धक्कादायक खुलासा उघड झाला. हा गुन्हा घडत असताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहणाऱ्या साक्षीदाराची धक्कादायक माहिती उघड झाली. या धक्कादायक खुलासामुळे, या साक्षीदारामुळे या प्रकरणाचं चित्र पूर्णतः बदललं आहे. कालपर्यंत या प्रकरणात जे दाखवलं जात होतं ते आता वेगळंच निघालं, कारण या प्रकरणाची खरी कहाणी आज समोर आली. जेव्हा या प्रकरणाच्या साक्षीदाराविषयी एक धक्कादायक माहिती समोर आली. जेव्हा नराधमाला कोर्टात हजर करण्यात आलं होतं, त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. पण त्या सुनावणीनंतर सरकारी वकिलांनी काल मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत त्यांनी अशा गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहतोय की या चिमुकलीला न्याय कधी मिळेल, पण आता या चिमुकलीला न्याय मिळणार हे निश्चित झालं, कारण मुलीच्या आईने या प्रकरणात सुरुवातीपासून काय घडलं, शेवटपर्यंत काय घडलं, हे कृत्य करताना त्या नराधमाने काय केलं होतं, त्या नराधमाची पार्श्वभूमी काय होती, आरोपी या कुटुंबाचं नातं कसं होतं, या सगळ्या गोष्टींची माहिती दिली, ज्यामुळे हे प्रकरण आता वेगळ्या वळणावर आले आहे. नागरिकांचा रोष प्रचंड वाढला होता. मोर्चेकरांनी कोर्टाचे गेट तोडून कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला आणि हाच रोष लक्षात घेऊन अतिशय वेगानं हा खटला चालवण्यात येण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यामुळे आता या कुटुंबाला न्याय मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता, अखेर ती गोष्ट आज घडणार आहे, कारण या प्रकरणात एक नवीन खुलासा झाला आहे. या साक्षीदाराविषयी, ज्या व्यक्तीने ही गोष्ट स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली अशा साक्षीदाराविषयी मोठा खुलासा झालाय. हे प्रकरण होत असताना स्वतःच्या डोळ्याने कुणी बघितलं होतं, काय कबुली दिली, सरकारी वकिलांनी नेमकं काय खुलासा केला, मुलीच्या आईने नेमकं काय सांगितलं, ज्यामुळे या प्रकरणाची खरी कहाणी बाहेर आली. या आरोपीला नेमकं शिक्षा कधी होणार, काय शिक्षा होणार, काय कोर्टामध्ये झालेलं आहे, चला जाणून घेऊया या घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सोळा नोव्हेंबर रविवारी दुपारी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीचा अत्याचार करून तिचा बळी घेण्यात आला. या प्रकरणातील गुन्हेगार चोवीस वर्षीय विजय खैरनार याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. संपूर्ण महाराष्ट्रात या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणात न्याय कधी मिळणार, आरोपीला फाशी केव्हा होणार याची प्रतीक्षा सर्वजण पाहत होते. पण आज अचानक या प्रकरणात नवं वळण आलं, नवीन माहिती समोर आली. जेव्हा या प्रकरणाचा साक्षीदाराविषयी एक धक्कादायक खुलासा झाला. हे प्रकरण होत असताना कुणी बघितलं, स्वतःच्या डोळ्याने कुणी बघितलं याविषयी धक्कादायक माहिती समोर आली, ज्यामुळे या प्रकरणाला एक संपूर्ण याचं चित्र बदललं आहे. कारण या प्रकरणाची सुनावणी ज्यावेळेस व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होत होती जेव्हा या आरोपीला न्यायालयात हजर करायचं होतं त्या दिवशी सकाळपासूनच पूर्ण कोर्टासमोर संपूर्ण मालेगावकरांनी प्रचंड गर्दी केली होती. त्या गर्दीतून प्रचंड घोषणा येत होत्या, आरोपीला आमच्याकडे द्या, आम्ही त्याला फाशी लटकू, असं ते म्हणत होते. अखेर पोलिसांनी ही जी सुनावणी होती ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्याचा निर्णय घेतला. ही सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. इकडे सुनावणी सुरू होती तर दुसरीकडे कोर्टामध्ये मोर्चेकरांचा रोष सुरू होता. अखेर जमावाचा रोष इतका वाढला की त्यांनी गेट तोडून कोर्टाच्या आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. पण या सुनावणीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर आल्या, नवीन एक साक्षीदाराचा मुद्दा समोर आला. कोण आहे तो व्यक्ती ज्याने हे सगळं डोळ्यांनी बघितलंय, त्याने नेमकं काय सांगितलंय, काय धक्कादायक खुलासा निर्माण झालाय, जे त्या याच्यामध्ये असणारे जे सरकारी वकील होते त्यांनी मुलाखतीत नेमकं काय गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यामुळे महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. कोर्टाने काय निर्णय दिला, याला फाशी केव्हा होणार, कशा पद्धतीने शिक्षा होणार, काय सांगितलं गेलंय. अखेर कोर्टामधला जो झालेला न्याय, जी सुनावणी होती त्याच्या संदर्भातली माहिती आज अखेर समोर आली. पण त्याच वेळेस इकडे मुलीच्या आईने देखील मौन सोडलं. कोर्टामध्ये काय झालं याची माहिती सरकारी वकील पत्रकारांना देत असतानाच एका बाजूला मुलीच्या आईने देखील मौन सोडलं आणि एका न्यूज चॅनलशी बोलताना त्या दिवशीचा खरा प्रकार सांगितला. जी आजपर्यंत माहिती लोकांना माहिती होती ती थोडीशी वेगळीच निघाली. आरोपी जो होता, लोकांना वाटत होतं की आरोपी हा दुसरा कोणतरी असेल किंवा आरोपी अनोळखी असेल, पण आरोपी आणि कुटुंबाचे जे संबंध उघड झाले, आरोपीची पार्श्वभूमी जी उघड झाली ती ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का होता. आता ह्या सरकारी वकिलांनी काय सांगितलं, हे जे साक्षीदार आहेत त्याविषयी काय माहिती समोर आली, साक्षीदारांनी काय सांगितलं की ज्यामुळे फाशी होणार आहे, हे जाणून घेण्याआधी आईची बाजू काय होती, आईने काय सांगितलं हे जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, ज्यावेळेस आईला विचारण्यात आलं की हे कशा पद्धतीनं झालं, काय झालं होतं, तेव्हा आईने स्पष्ट शब्दात सांगितलं, माझी साडेतीन वर्षाची मुलगी होती, तो नराधम आरोपी जो होता तो आमच्या घराच्या आसपासच राहत होता, तो त्या ठिकाणी बांधकाम मजूर होता, तो मजुरी करून कसं तरी त्याचं पोट चालवायचा. त्याचबरोबर त्याला अनाथ होता, म्हणजे त्याला आई वडील कुणीच नव्हते. अनाथ असल्यामुळे बऱ्याच वेळा त्याला त्या त्याचे जे घरचे होते, पीडित मुलीचे जे घरचे होते, पीडित मुलीची आजी असेल तर ती आजी बऱ्याच वेळा त्याला जेवण देखील द्यायची. अगदी परिचय होता, कुटुंबाचा चांगला परिचय होता, त्याचं घरात येणं जाणं नेहमी असायचं. या मुलीशीही त्याची चांगलीच ओळख होती. कदाचित त्या त्या ती त्याला दादा किंवा काका काहीतरी म्हणत असेल, पण तिला काय कधी वाटलं नसेल की हाच नराधम कधी असं करू शकेल. कुटुंबाला देखील कल्पना नव्हती की आपण एका सापाला दूध पाजतोय. पण ज्या दिवशी हे प्रकरण सोळा नोव्हेंबरला घडत होतं त्या दिवशी तर या नराधमाने असं काही केलंय की ज्याची कल्पना कोणीच नव कोणालाच नव्हती. आईने जे सत्य सांगितलं ते ऐकून महाराष्ट्र हादरला. त्या दिवशी ज्यावेळेस हे कृत्य तो करणार होता त्यावेळेस ती तिथून त्याने मुलीला उचलून त्या ठिकाणी घेऊन गेला. घेऊन गेल्यानंतर त्याने अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर त्याने तिची निर्घृण हत्या केली. हे प्रकरण आपल्या इथपर्यंत माहिती होतं, पण त्याने ती निर्घृण हत्या केल्यानंतर तो पुन्हा त्या अ, मुलीच्या घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने पाहिलं की सगळीकडे शोधाशोध सुरू आहे. तर तो तिच्या त्या मुलीच्या आईला देखील म्हणाला की मला तिचा फोटो द्या, आपल्याला तिला सापडवायला सोपं होईल. आणि एवढंच नाही, त्याने पुढची हाईट अशा पद्धतीने केली की गावकरी जे तिला शोधत होते तर त्या शोध कार्यामध्ये देखील तो मदत करण्याचं नाटक करू लागला. जेव्हा आई हंबरडा फोडत होती, आई तिच्या मुलीची वाट पाहत होती, काय झालं असेल अशी त्याला तिला भीती वाटत होती. पण हा नराधम इकडे मनातल्या मनात कदाचित हसत होता, लोकांना फसवत होता. अशा प्रकारची माहिती मुलीच्या आईकडून समजली. पण सरकारी वकिलांनी जे कोर्टामध्ये काय घडलं होतं याविषयीची माहिती दिली. त्यांनी मुलाखत देत असताना सांगितलं की सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत या आरोपीला पोलीस कोठडी वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलं की आता असाही तपास केला जात आहे की या नराधमाचा जोडीदार कोण आहे का, याच्यासोबत अपहरण करताना कोणी याला मदत केली असेल का, याही अ, व- अँगलची तपासणी होत असतानाच कुणी साक्षीदार आहे का, कुणी हे प्रकरण घडत असताना बघितलं आहे का, कारण की साक्षीदार जर सापडला, जर स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या व्यक्तीने जर कबुली दिली तर त्याला फाशी होण्याची शक्यता ही प्रचंड वाढून जात असते, न्याय शंभर टक्के मिळत असतो. म्हणून साक्षीदाराची देखील त्या ठिकाणी चौकशी आता या प्रमाणामध्ये सुरू आहे. तपासामध्ये काही सूक्ष्म पुरावे जे आहेत ते अजून हाती लागले नव्हते, तर ते पुरावे गोळा करण्यासाठी ही जी आहे ती कोठडी त्या ठिकाणी वाढवून देण्यात आली आहे. आणि याच कोठडीच्या काळ कालावधीमध्ये तपास देखील अतिशय वेगानं सुरू आहे आणि या तपासामध्ये असे काही पुरावे त्या ठिकाणी सापडलेले आहेत की ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होणार आहे. कारण की अ, सर्व वकिलांनी देखील एक मोठा निर्णय घेतला आहे, कौतुकास्पद निर्णय आहे. नाशिक किंवा मालेगाव एरियातील वकिलांनी असा संघटनेने असा निर्णय घेतला की आरोपीचं वकीलपत्र घ्यायचं नाही, कुणी आरोपीचं वकीलपत्र स्वीकारायचं नाही असा निर्णय घेतलाय. ज्यामुळे आता याला जर वकीलच मिळाला नाही तर याचा त्या ठिकाणी शंभर टक्के त्या चिमुकलीला न्याय मिळणार अशी आशा आता निर्माण होताना दिसत असताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील फास्ट ट्रॅक पद्धतीनं हा आम्ही गो- जो खटला आहे तो चालवणार आहोत अशी ग्वाही दिली आणि त्यामुळे नक्कीच आता न्याय मिळणार आहे. या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.